संख्येमध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण पाहतोय की या ठिकाणी सर्व नागरिकांनी ठिय्या मांडलेला आहे, लोकप्रतिनिधी बसलेले आहेत आणि स्थानिक नागरिक सुद्धा या ठिकाणी प्रचंड संख्येमध्ये गर्दी केलेली आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही कारवाई करू देणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींनी असं म्हणणं मांडलं की काल विधानसभेमध्ये सन्माननीय आमदार साहेब जगताप साहेबांनी प्रश्न मांडलेला आहे, इथल्या स्थानिक लोकांना प्रॉपर्टी कार्ड दिलं पाहिजे. हा प्रॉपर्टी कार्डचा मुद्दा आहे. जोपर्यंत प्रॉपर्टी कार्ड किंवा यांच्या सातबाऱ्यावरती नावं येत नाहीत तोपर्यंत त्यांना अधिकृतरित्या जे काही प्लॅन सँक्शन असतील किंवा ज्या परमिशन असतील त्या घेता येत नाहीत. ह्या स्थानिक नागरिकांच्या अडचणी आहेत, त्यांनी त्या बोलून दाखवलेल्या आहेत. आता जे काही कारवाई करायला या ठिकाणी प्रशासन आलेलं आहे, त्या प्रशासनाला स्थानिक लोकप्रतिनिधी आणि सामान्य नागरिकांनी हात जोडून विनंती केलेली आहे की कसल्याही परिस्थितीमध्ये हा शासन दरबारी प्रशासन दरबारी हा मुद्दा प्रलंबित असताना कालच ताजी घटना आहे की विधानमंडळामध्ये हा आमदारांनी प्रश्न मांडलेला असताना आणि तो प्रलंबित असताना तुम्ही अशा पद्धतीची कुठलीही कारवाई करू शकत नाही. जर का एका जरी घरावर तुम्ही कारवाई केली तर ती कारवाई संपूर्ण थेरगाव किंवा पिंपरी चिंचवड शहरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण करेल. प्रशासनाचा जर का अशा पद्धतीचं मनमानी कारभार आणि कॉन्फिडेंटली जर का कारभार करत असतील तर लोक अशा पावसाळ्याच्या परिस्थितीमध्ये रस्त्यावरती येतील. त्यामुळे स्थानिक लोकप्रतिनिधी त्याचबरोबर स्थानिक नागरिक यांनी प्रचंड संख्येमध्ये पूर्ण थेरगाव या ठिकाणी एकवटलेलं दिसतंय. गुरु नानक नगर थेरगावमध्ये आपण आहोत. या ठिकाणी जे प्रशासन कारवाई करायला आलेलं आहे पूर्ण कुमकेनिशी या ठिकाणी पोलीस प्रशासन आहे किंवा अतिक्रमण विभागाचे लोक आहेत आणि स्वतः ननावरे साहेब प्रभाग क्षेत्रीय अधिकारी आहेत. त्यांना स्थानिकांनी विनंती केलेली आहे, त्यांनी आयुक्ताशी चर्चा केलेली आहे आणि त्या चर्चेतून हा मार्ग निघेल.
सर आणि अतिरिक्त आयुक्त सर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झालेली आहे आणि आयुक्त सरांनी अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. तर आज आम्ही ग प्रभाग कार्यालयातील अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यासाठी आलेलो आहोत.
आयुक्तांनी आज किती जणांना नोटीस दिली किंवा आज किती जणांवरती कारवाई होणार आहे?
जसं जसं कारवाई, एक कारवाई उरकेल त्याच्यानंतर दुसरी कारवाई, तिसरी कारवाई, असं आम्ही कारवाईचं नियोजन केलेलं आहे. त्या पद्धतीने आजचं कामकाज होईल.
थेरगाव मधला कुठला एरिया नेमका आज?
आज गुरु नानक कॉलनी क्रमांक 6.
कारवाईमध्ये आता कोण कोण सहभागी आहे, किती कुमक आहे किंवा काय कोण कोण आहेत आपल्यासोबत?
कारवाईमध्ये एक सहाय्यक आयुक्त, अतिक्रमण निरीक्षक, सर्व चारी प्रभागाचे बीट निरीक्षक, MSF 28 MSF जवान आणि 14 पोलीस आहेत.
सर, हा प्रश्न आहे की कारवाईची नोटीस कधी आली किंवा ते कुणी काढली, त्याचा संदर्भ थोडक्यात परत सांगाल का?
कारवाईची म्हणजे अनधिकृत बांधकामाची नोटीस मीच काढलेली आहे,
नाही, तुम्ही सुरुवातीला म्हणलं की आयुक्तांनी काहीतरी आदेश काढले, सूचना दिल्या होत्या.
नाही, आयुक्त अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्याबाबत आयुक्तांचे आदेश आहेत, पण प्रभाग न्याय क्षेत्रीय अधिकाऱ्यांना अधिकार आहेत अनधिकृत बांधकाम नोटीस देण्याचे. बांधकामाला मी नोटीस दिलेली आहे, त्यावर कारवाई करण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत.
आज या ठिकाणी थेरगाव गुरुनानक नगर 4 मध्ये जो प्रभागातील अधिकारी, क्षेत्रीय अधिकारी ननवरे साहेब.
आज या ठिकाणी गुरुनानक नगर 4 थेरगाव या ठिकाणी ग क्षेत्रीय अधिकारी नानावरे साहेब कारवाईसाठी आलेले आहेत. त्यांनी काही दिवसापूर्वी नोटीस दिली होती, पण मला त्यांना आमच्या संघाच्या वतीने, थेरगाव बहुउद्देशीय संघाच्या वतीने एवढंच सांगणं आहे की या जगात, या भारतामध्ये कोणालाही अनधिकृत घरामध्ये राहायला आवडत नाही. या ठिकाणी आमचा रहिवासी संघ, बहुउद्देशीय रहिवासी संघ प्रॉपर्टी कार्ड आणि डीपी रोड करण्यासंदर्भात अतिशय सक्रिय सहभाग आहे आणि त्याबद्दल स्थानिक प्रतिनिधींनी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचं विधान परिषदेत, विधान भवनामध्ये आपला विषय मांडलेला आहे. त्या विषयावर अजून कोणताही निर्णय झालेला नाहीये, तर तो निर्णय जोपर्यंत होत नाही प्रॉपर्टी कार्डचा आणि डीपी रोडचा, तोपर्यंत आमचं असं म्हणणं आहे त्यांना की कोणत्याही प्रकारची कारवाई थेरगावमध्ये करू नका, जेणेकरून कोणीही आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये कोणी बेघर होईल. लोकांनी अतिशय कवडे कवडे रुपये करून घरं बांधलेली आहेत, त्याच्यामध्ये कोणालाही बेघर करू नका. त्याबद्दलच त्यांच्या कारवाईला विरोध नाही, तर आम्ही त्यांना विनंती करण्यासाठी या ठिकाणी जमलोय की साहेब आता ही कारवाई करू नका, जोपर्यंत आमचा निर्णय लागत नाही तोपर्यंत ही कारवाई थांबवा. ज्या दिवशी आमचं प्रॉपर्टी कार्ड होईल तर आम्ही कोणी सुद्धा अनधिकृत घर बांधणार नाही, आम्ही प्लॅन पास करून घर बांधू.
तुमच्या विनंतीला आता क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी काय
त्यांनी आता आमच्या सर्व बहुउद्देशीय रहिवासी संघाच्या विनंतीला मान देऊन त्यांनी एक फोन केलेला आहे आयुक्त साहेबांना की बाबा इथं अशा अशा लोकांची एक विनंती आहे की बाबा जोपर्यंत हा निर्णय मार्गी लागत नाही तोपर्यंत ही कारवाई थांबवा. तर त्यांनी विचारण्यासाठी फोन केलेला आहे, ते त्यांचा निर्णय कळवतील. तरी सुद्धा त्यांचा निर्णय जो काही असेल तरी आम्ही त्यांच्या विनंतीला अतिशय कळकळून विनंती करतो की ही कारवाई थांबवा, कोणालाही बेघर करू नका, कोणाच्याही रुपया रुपया करून बांधलेल्या बिल्डिंगवर कारवाई करू नका, ही आमच्या बहुउद्देशीय रहिवासी संघाच्या वतीने त्यांना विनंती असणार.
आयुक्ताचा आदेश किंवा आता रिप्लाय येईल तो येईल, पण आता तुमच्या बहुउद्देशीय संघाची भूमिका काय सध्या?
भूमिका तर हीच आहे, आम्ही त्यांना विनंती करू, वेळ प्रसंगी आम्ही त्यांच्या पाया पडू, पण ही कारवाई आम्ही त्यांना म्हणू की थांबवा.
2021 मध्ये महापालिकेमध्ये आम्ही ठराव केलेला आहे. त्यावेळेस महापौरांची सही आहे, त्याच्यानंतर सगळ्या नगरसेवकांचे एक विरोधी पक्ष असो किंवा पक्ष असो, सगळ्या पक्षातल्या सगळ्या नगरसेवकांनी सांगितलेलं आहे की प्राधिकरणातल्या जे एक एक दोन दोन गुंठ्यातले लोक जे सगळे राहतात, जे ताबाधारक आहे, जे तिथं टॅक्स पावतीचा तो भरतोय, तर त्या प्रत्येक माणसाच्या थेट नावावरती महापालिकेने असा ठराव केला, जर महापालिकेला तुम्ही ही जागा महापालिकेकडे प्राधिकरणाने हस्तांतर केलीत तर आम्ही महापालिकेचे सगळे सदस्य म्हणून ही सर्व जागा लोकांना 1 रुपयाच्या धर्तीवर देऊन घेऊन ती घरं त्यांच्या नावाने प्रॉपर्टी कार्ड करून द्यायची, असं मागणी त्यावेळेस आम्ही करून ती मान्य पण झालेली आहे. आणि त्याची आता आमच्याकडे कॉपी आहे. आणि ती कॉपी झाल्यानंतर त्याच कॉपीचा आधार घेऊन परवा आमदार साहेबांनी अधिवेशनात हा विषय देखील मांडलेला आहे की शासनाकडं जर हे प्रलंबित प्रश्न, हा प्रलंबित कोणाकडे राहिला, हा राहिला आयुक्तांकडे. आता आयुक्तांनी शासनाकडे तो परत लवकरात लवकर पाठवून आमचं काम पूर्ण करून द्यावं. बाबा आयुक्तांनी ते शासनाकडे पाठवायचं, शासनाकडे पाठवल्यानंतर शासनाने ते मान्य करायचं की बाबा ह्या सर्व लोकांना 1 रुपयाच्या मोबदल्यामध्ये ती घरं थेट लोकांच्या नावाने करून द्या. ही आमची जी मागणी ती एकदा आमची मान्य झाली मग तिथून पुढेच मगच आमचं प्लॅन पास होणार ना. आता तर आमचा प्लॅन पास नाही होऊ शकत, आता प्लॅन पास होत नाही म्हणून लोकांची घरं जी मोडकळीस आलेली आहे, कोणाचे पत्रे खराब झालेत, ती लोक घरं दुरुस्त करून एखाद दोन मजली लोक बांधतात. आणि ही परिस्थिती असताना तुम्ही कारवाई जर ज्यावेळेस प्राधिकरण हद्दीमध्ये आमच्या कारवाई तुम्हाला करायचीत ना, तर तुम्ही प्राधिकरण हद्दीमधली कारवाई ही ज्या दिवशी आमचं प्रॉपर्टी कार्ड फायनल होईल किंवा आमचा सातबारा आमच्या नावावरती काय जे आमच्या प्रत्येक लोकांच्या नावाने सेपरेट ज्यावेळेस होईल त्यावेळेस तुम्ही निश्चितपणे जर आमच्याकडून काही चुकत असेल तर त्याच्यावरती कारवाई करावी ही आमच्या आयुक्तांना विनंती आहे.
कालच आमदार साहेबांनी विधानसभेत प्रश्न मांडला, त्याचा उल्लेख देखील तुम्ही केलेला आहे.
हा
आणि कुठलीही कारवाई किंवा हे लिगल होण्यासाठी किंवा डीपीचा पण तो मुद्दा आहे, तो जो काय सगळ्या हरकती आहेत त्या हरकतीची सुनावणी होऊन मंत्रिमंडळाकडे अंतिम निर्णयासाठी जाईल.
हा,
त्या अगोदरच अशा नोटिसा काढून कारवाई करणे योग्य वाटते का?
हे 100% अयोग्य आहे. आमचा प्रश्न त्यामुळं आयुक्तांना आहे. आता जे आपल्या इथे तरी दुसरे आयुक्त जे आता आहेत, सहाय्यक आयुक्त ननवरे साहेब, त्यांना आम्हाला तीच विनंती आहे. आम्हाला त्यांच्याशी काही वैयक्तिक वैर नाही, आम्हाला त्यांच्या संघात हेच म्हणणं आहे की तो तुम्ही कमिशनर साहेबांशी बोला की बाबा तुम्ही जर शासनाचे समजा जर तुम्ही नगरपालिकेत ज्यावेळेस आता 3 वर्षाला नगरपालिका झालेली नाही, पण तुमच्याकडे जर प्रशासन आहे तुम्ही काही पण करणार का? आज जर महापौरांचा आदेश होता त्यावेळेस की महापौरांनी मंजूर केलेला विषय की 1 रुपयात ही घरं लोकांच्या नावावरती करून द्या, मग तरी सुद्धा तुम्ही 3 वर्ष तुमचे त्याच्यात गेलेत की शासनाकडे तुम्ही अजून पाठवलं नाही. आज वर्ष झालं, आज वर्ष नंतर या विधानसभेत ज्यावेळेस नवनिर्वाचित आपले आमदार जिथे गेले त्यांनी लगेच तो मुद्दा घेतला बी आहे पहिल्याच अधिवेशनामध्ये आत्ताच्या की बाबा ते लवकर करून द्या. मग तिकडून अजून उत्तरच आलेलं नाही की त्याच्यावरती काय करणार. तिकडे जर प्रलंबित आहे तर तुम्ही कुठल्या अधिकाराखाली हे का कारवाई करताय?
आता क्षेत्रीय अधिकाऱ्यांना विनंती केली की तुम्ही हे निर्णय लागेपर्यंत किंवा मंत्रिमंडळातून काल भाऊंनी विधानसभेत प्रश्न मांडलाय, याचं तिकडून उत्तर येईपर्यंत कारवाई करू नका अशी तुम्ही विनंती केली, त्या विनंतीला कशी दाद दिली अधिकाऱ्यांनी?
हो, आता तरी ते सध्या तरी ते आता शांत आहेत, ते थांबलेले आहेत. आता आम्ही सगळे इथे बसलेलो आहे आणि जोपर्यंत हे थांबत नाही तोपर्यंत आम्ही इथे बसून राहणार आहे. मग उद्या आम्हाला माहिती आहे, समजा आता आम्हाला असं ऐकायला भेटतं की एक्स्ट्राची फोर्स बोलवली, कुठं काय करताय कुठं काय करताय, शेवटी काय होणार आहे, आमच्या सगळ्यांवरती गुन्हे दाखल होतील, काय होईल, आम्हाला अटक होईल. शेवटी पर्याय नाही आमच्याकडे. जर आमची जर घरांवरती जर कारवाई होणार असेल तर आम्हाला इथे बसून राहणं गरजेचं आहे. आमच्याकडे आज निर्णयच फायनल नाही, तुमचा निर्णय फायनल नाही तोपर्यंत आम्ही इथे बसून राहणार, हे आमचं ठरलेलं आहे. त्यांना जे योग्य वाटेल आम्ही त्यांना आता रिक्वेस्ट केलेली आहे. शेवटी त्यांना काय करायला लागेल, आम्ही इथं बसलोय, आमच्यावर लाठीचार्ज करायला लागेल, आम्हाला उचलून अटक करायला लागेल, ह्याच्या पलीकडे ते काय करू शकतात? ती जर त्यांना इच्छा असेल तर त्यांना करू द्या.
आज आम्ही इथं सगळे जमलेलो आहोत. आमचा जो थेरगाव रहिवासी बहुउद्देशीय संघ जो आहे त्याच्या अंतर्गत आम्ही इथं आमच्या काही मागण्या आहेत की आम्हाला आमच्या प्रॉपर्टी कार्ड आणि आमच्या सगळ्या गोष्टी लिगल आमच्या पेपर आमच्या हातात जर आले त्याच्यानंतर जर सुधारणा करायची आहे ना तुम्ही करा ना. त्याच्यानंतर जर केल्या ना सुधारणा त्याच्याबद्दल मोबदला मिळाला कोणीही हरकत घेणार नाही या गोष्टीला. पहिले आमचा जो लढा चालू आहे त्या लढ्यामध्ये आजची जर कारवाई झाली तर आमच्या लढ्याला एक खंड पडल्यासारखा होईल, तो आम्हाला होऊ द्यायचा नाही. तर आमची अतिशय कळकळीची विनंती आहे, आजचा ही जी कार्यवाही चालवलेली आहे ती होऊ नये. आधी आमच्या मागण्या मान्य करणार पूर्ण थेरगाववासियांना त्यांना एक त्यांची प्रॉपर्टी कार्ड मिळालं पाहिजे आणि ते मिळाल्याच्या नंतर का कोणी तुमच्या नगर विकास रचनेमध्ये कशाला कोण मोडत आणणार आहे, कोणीच आणणार नाही. पण आज मात्र आम्हाला आमची कळकळीची विनंती करावीच लागणार. आम्हाला ही कार्यवाही होऊच देता येणार नाही, कारण ही जर कार्यवाही झाली तर मग बाकीच्यांनी काय करायचं. ही कार्यवाही आज आम्ही अक्षरशः कळकळीची विनंती करतोय तुम्हाला नगरपालिकेला की ही होऊच देऊ नका. थांबा थोडे दिवस, तुम्ही करा कार्यवाही, तुम्ही एकदा आमचे प्रॉपर्टी कार्ड मिळू द्या, मग लिगली ज्या काही कार्यवाही करायच्या त्या करा तुम्ही. फक्त इलिगल जर बाकीच्या गोष्टीच आहेत तर ही कार्यवाही तरी का लिगल धरावी? नाही व्हावी ही कार्यवाही, होऊच शकत नाही. आम्ही होऊ देणार नाही. आमच्या संघाचे सगळे लोक इथं आहेत, महिला आहेत, ज्यांनी कष्ट करून बांधलेली घरं आहेत. प्रत्येकाचंच घर आहे हे, प्रत्येकाचंच घर असल्यामुळं इथं कोणी ही कार्यवाही आज होऊ देणार नाही. ह्याच्यासाठी लोक आज रोडवर बसूनच राहतील, कुठल्याही परिस्थितीत इथून कोणी उठणार नाही. आज ही कार्यवाही पूर्ण होऊ देणार नाही आम्ही. आणि ही विनंती आहे आमची, असं नाही की आम्ही काही इलिगल हे करतोय, पण ही आमची कळकळीची विनंती आहे.
सकाळपासून बघतो की प्रचंड संख्येमध्ये लोक जमलेले आहेत. गेली 2-2.5 तासापासून थेरगावमध्ये तणावाचं वातावरण आहे. हे तणावाचं वातावरण निवळण्याचं काम प्रशासनाचं आहे. स्वतः प्रशासनानं सामंजस्याची भूमिका घेऊन हे जे काय तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे ते निवळावं अशी स्थानिकांनी विनंती केलेली आहे.
संघटना आहे आणि या संघटनेच्या माध्यमातून आम्ही इथं बसलेलो आहे. कारण काय, आम्हाला घर, आमचं घर आता किती 97 पासून आम्ही इथं राहतोय, 97 पासून राहतोय. तर सरकारनं काय केलं, पहिलं जर आम्हाला माहित असतं, आम्ही येडे लोक, बाबा जागा आहे तर आम्हाला जागा दिली, घरं बांधले, ती घरं आम्ही राहिलो. आणि 97 वर्ष काही सरकार झोपलेलं आहे का? काहीतरी आम्हाला बाबा प्रॉपर्टी कार्ड द्यावा, आम्ही आता 7-12 द्यावं. आणि जे आमचं टॅक्स पावती घेतात, नळपट्टी घेतात, त्याच्यावरच या गव्हर्नमेंटच्या या आलेत ना, आता आलेले लोक आहेत ना, ते आम्ही पगार देतोय त्यांचा. हा? आले ते फुकट नाही आले, आम्ही पगार देतोय. हा? आणि ही ना ऐकतोय ना, सुटाबुटात राहतोय ना, थेरगावच्या प्राधिकाऱ्यांचे आमची घर आहेत, त्याच्यातून राहतोय, त्यांना पगार जातोय. हा? नगरपालिकाला समजेला, हा, समजे लोक मग हा हा आमचे सेवक आहेत ते, माहित आहे का? आणि आम्ही आतापर्यंत हा आणि घर पाडायला आले, त्यांनी ते आमच्याकडनं टॅक्स घेतला, नळपट्टी दिली, समजा करून दिला आम्हाला. तेव्हा ए तुम्ही येडे आहे, इथं जागा नाही म्हणून आम्हाला हाकलून दिला असतं तर आम्ही गेलो असतो. गावाकडनं आलेली लोक, पोरं बाळ नातू, घर जर पडलं तर ना आम्हाला पोरं बी सांभाळत नाही, तर सुना तर चपल्यानच मारते. काय केलंय तुम्ही इथं म्हणून? आम्हाला कुठं राहायचं? आम्हाला आश्रम मध्ये बी जागा नाही देणार कुणी. काय करायचं मग? रोडवर मरू ना, काय करायचं? रोडवरच मरायचं, बाकी काय नाही राहिलं. आश्रम मध्ये बी आता पैसे घ्यायला लागले. हा मग पोरं म्हणतील काय घर बांधून तुम्ही हे केलेलं आहे. अहो आयुक्ताला आमचाच पगार आहे, समजा लोकांना नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला आमचाच पगार आहे. आता गाड्या घेऊन आले ते आमच्या पगारावरच आले, त्यांचा भत्ता चालू झाला, दुपारचा भत्ता चालू झाला आमच्या जीवावरच, माहित आहे का? हा हा मग आपलाच आहे. आपण टॅक्स पाणीपट्टी बघा ना किती वाढवलंय. लाडक्या बहिणीनं विचार करा ना, सांगा ना आपल्या लाडक्या देवा भाऊला. अहो देवा भाऊ बघा ना, देवा भाऊ बघा ना तुम्ही आमच्याकडे लय चळवळीनं घर बांधलं, एक एक रुपया करून. देवा शपथ मी खोटं नाही बोलत, मोठे मोठे अधिकारी आहेत आमच्याकडं. देवा भाऊ काय करायला लागलाय, 1,500 पाठवायला लागलाय आमच्या महिलाला येडं करून टाकलं, येडं करून टाकलं. देवा भाऊ मी तुम्हाला विनंती करते, 5 नारळाचं तोरण बांधते, पण आमच्या घराचं सोडून द्या. हो देवा भाऊ तुम्हाला विनंती करते मी, माझी एवढीच इच्छा आहे, माझी नातुंड परतुंड समधी एकत्र राहावा, एवढीच माझी देवा भाऊला इच्छा आहे. काय एकनाथ भाऊ तुम्ही पण बघा हो आमच्याकडे, एकनाथ भाऊ तुम्ही पण बघा आमच्याकडे, आमच्या घराचा विचार करा ना हो. एकनाथ भाऊ तुम्ही पण बघा आमच्याकडे. हा अजित दादा घर देताय का? अजित दादा देवाच्या पतो, अजित दादा घर द्या की हो मला, घर कुठे देता का हो मला? मी लय घरासाठी कष्ट केलाय. अजित दादा घर द्या ना हो आम्हाला, बघा की ही मनातून तर आम्हाला. अजित दादा देवा भाऊ लय कष्ट केलं हो, एक एक रुपया बिगारी काम केलं, नवरा मेलावर बिगारी काम करून भाजी विकून हो. देवा भाऊ यावा इथं आमच्या जवळ आणावा तुम्ही नगरपालिकेतल्या साहेबाला, आयुक्ताला आणा. आयुक्त तुम्ही बघा भाषण केलं होतं 8 मेला की माझी आई काय ही होती, माझी आई काय हेडमास्तरीण होती, माझ्या आईनं बोटाला धरून शाळा शिकवली, तसंच आम्ही पण आमच्या मुलाला शिकवलं हो. हा देवा भाऊ आपला विचार करतात माहित आहे का? आणि करा तुम्ही प्रशासनानं आमचा विचार करावा. जय जिजाऊ, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवाजी.
कोणाला उचलायचे? जाऊ दे कशाला साहेब, काय करताय?
उचलू नका आमच्या लोकांमध्ये हातोडी घाला, आमच्या इथं मुर्दा पडा पण आता आम्ही उठणार नाही.
साहेब, म्हणणं मांडायला सुद्धा टाइम देत नाही.
काही प्रॉब्लेम नाहीये, करा तुम्ही काय करायचं करा, आम्ही उठणार नाहीये, करा.
खाली बसा, आपण जसे मांडी घालून बसले तसेच त्यांना उचलून बसा खाली, सगळे खाली बसा, विचार मावशी सगळेजण खाली बसा, बसा खाली, सगळेजण खाली बसा.
काय कारवाई करायची?
महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं. या आयुक्तांचं करायचं काय? या आयुक्तांचं करायचं काय? घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं. पराचा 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 पराचा.
या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? आमच्या हक्काचं,
भाऊंचा फोन गेला.
हक्काचं. अरे थेरगाव बहुउद्देशीय रहिवासी संघाचा, थेरगाव बहुउद्देशीय रहिवासी संघाचा.
जय जिजाऊ, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवाजी.
फक्त आमचं एक म्हणणं आहे की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण नाही झाला पाहिजे, जेणेकरून बघा एक प्रक्रियाच आहे सगळं की आहे की नाही, बरोबर.
माहिती आहे मला सगळं.
त्याच्यामुळे कसं विनाकारण म्हणजे या गोष्टी होऊ नये, ताणल्या जाऊ नये, सरकारी सगळ्यांनी भूमिका ठेवली पाहिजे असं म्हणणं आहे.
अरे घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं. अरे या आयुक्ताचं करायचं काय? या आयुक्ताचं करायचं काय?
थांबा थांबा.
हा, एक मिनिट.
या पत्रकार.
घ्या घ्या घ्या.
साहेब तुम्ही या, आपण बोलूया 2 मिनिटं साईडला डायरेक्ट
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आपण बोलूया, या इकडं.
घ्या घ्या घ्या, बोला बोला बोला, कोण बोलतोय?
आमचा ऐका, आमच्यासाठीच काल प्रश्न मांडला गेलेला विधानसभेमध्ये. आमची पण रिक्वेस्ट आहे तुम्हाला.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
साहेब, आमचा प्रॉपर्टी कार्ड येऊ द्या.
तुम्ही मागा ना, बोलू आपण.
थांब ना जरा.
काय म्हणतो
सगळ्या गोष्टी.
अहो ननवरे साहेब, इथं या, आमच्यामध्ये येऊन बोला. हो, तिथं नका तुम्ही प्रोटेक्शन मध्ये थांबून बोलू. इथं या, आमच्यापाशी बोला. आमचे पण प्रतिनिधी तुमच्यात आलेत ना, बोलताय.
ठीक आहे, ठीक आहे. या या या.
आमचा काल पावसाळी अधिवेशनामध्ये काल शंकरभाऊ जगताप यांनी एवढा प्रश्न मांडला. काल शंकरभाऊ जगतापांनी थेरगावमधील नागरिकांसाठी जो प्रश्न मांडला की इथल्या घरांना प्रॉपर्टी कार्ड भेटला पाहिजे, सातबारे भेटलं पाहिजे, आम्हाला आमचा हक्काचा जो मिळता का सातबारा प्रॉपर्टी कार्ड भेटू द्या, त्याच्यानंतर तुम्ही लिगलमध्ये आहे का, आम्ही लिगलमध्ये जातो, त्याच्यानंतर तुम्ही कारवाई करा, तोपर्यंत तुम्ही कारवाई करू नका, ही आमची तुम्हाला नम्र विनंती आहे.
एवढं दिवस
आम्हाला आमच्या हक्काचा प्रॉपर्टी कार्ड भेटू द्या, सातबारे भेटू द्या. आम्ही लिगलमध्ये आहे का, आम्हाला अनलिगलमध्ये राहायची हौस नाही. आम्ही सुद्धा लिगलमध्ये राहणारे माणसं आहोत. आम्हाला सुद्धा आमचं प्लॅन सँक्शन एका जागेवरती तुम्ही करून द्या, आम्ही तुम्हाला आमचे सातबारे देतो, जागेची मोजणी सगळं देतो. तुम्ही त्यावेळेस तुम्ही तेव्हा कारवाई करा, आता कारवाई करू नका, ही आमची तुम्हाला नम्र विनंती आहे. विनंती तुम्हाला. आम्हाला आमचं प्रॉपर्टी कार्ड भेटू, आमच्या प्रॉपर्टी कार्ड भेटेपर्यंत तुम्ही आमची कारवाई थांबवा.
आता सरांचं ऐकून घ्या 2 मिनिटं.
घर आलो होतं मोडकळी.
थोडं लाऊड बोला सर.
एक मिनिट बोलतो मी.
लाऊड बोला.
मोडकळीस आलो होतं.
एक मिनिट, एक मिनिट.
थांबा थांबा, सरांना जास्त बोलणं, एकानेच बोला.
सरांना घराला काय झालं, त्यांना रिनोव्हेशन करायचं होतं ऐका, त्यांचे कुटुंब मोठं आहे, त्याच्यामुळे त्यांनी बांधलंय, बाजूचं घर तसंच ठेवलं जे मोडकळीस आले ऐका. तर त्याच्यामध्ये काय आहे की आमचं म्हणणं काय, आता विषय काय चालू आहे प्रॉपर्टी कार्डसाठी आम्ही बांधतो.
चालू पावसाळी अधिवेशनात विषय चालू आहे सर.
सर मला एक सांगा, अनधिकृत घरात राहायला कोणाला आवडतं का?
सर तुम्ही आमच्यासाठी काय
स्वतः हक्क आम्ही मांडलेला विषय.
मॅडम,
अहो 2021 ऐका.
तू हे वाटलं पुढं
कुटुंब मोठं,
काय तुमचं काय जे म्हणणं आहे तुम्ही आयुक्त साहेबांना मांडा.
हा, मग तोपर्यंत
हो, तोपर्यंत थांबवा.
तुम्ही आम्हाला
हा, थांबतो आम्ही.
ऐकतो
ऐकताना बोलून घ्या. ऐकताना बोला ना सर.
आयुक्त साहेबांना बोलवा, ते उद्या आम्ही जाऊ तिथं, पण ते नाही भेटले असं नको व्हायला.
आता इथून ऐका, हा.
आम्ही एवढ्या हरकत
अहो, पावसाळी अधिवेशनात एवढा मोठा विषय चालू आहे.
आमच्या डीपी रोड.
एवढा विषय चालू आहे सर.
पावसाळी अधिवेशनात आज मला सांगा, 8-8, 10-10 मंत्री बोलतात, 8-8, 10-10 मंत्री या विषयावरती बोलतात.
टेन्शन
नाही, ऐका, 8-8, 10-10 मंत्री या विषयावरती बोलतात की बाबा इथल्या लोकांना न्याय भेटला पाहिजे, इथले घर रेग्युलायझेशन झाले पाहिजे.
आणि आम्ही इथल्या एकाच घराबद्दल बोलत नाहीये साहेब, आम्ही इथं जेवढी पण कारवाई आहे त्या कारवाईबद्दल आम्ही बोलतोय. आम्हाला आयुक्त साहेबांसंगत बोलायला टाइम द्या किंवा त्यांच्या संगत आम्हाला बसून म्हणणं मांडू द्या. आम्ही आमचे लेटर हेड दिले, आम्ही सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत त्यांच्या. तर आम्हाला
आम्हाला हक्काचं प्रॉपर्टी कार्ड भेटू द्या, आम्ही तुम्हाला स्वतःहून म्हणणार साहेब की आमचं करा, पण ऐका तो भेटेपर्यंत आम्हाला
फक्त ह्याच घराच्या कारवाईबद्दल नाही बोलत आहे साहेब आम्ही. नाही नाही, आम्ही ह्याच एका कारवाईसाठी नाही बोलत आहे, पूर्ण थेरगावच्या कारवाईबद्दल बोलतोय.
तुम्ही कमिशनर साहेबांना
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
थांबतो, तुम्ही कमिशनर सरांना भेटा.
सरांना इथे सांगा सर, तुम्ही कॉन्फरन्सवरून घेऊ शकता, आम्ही बोलू सर.
तुम्ही म्हणा एवढं
ऐका, एवढा पावसाळी अधिवेशनात विषय चालत असताना तुम्ही कसं काय करणार सांगा.
तुमच्यापेक्षा जबाबदार माणसं
आम्ही सर नाही का सर, आमच्या
सर, आमची रिक्वेस्ट आहे, पावसाळ्यात कोणाला बेघर
रिक्वेस्ट आम्हाला बेघर करू नका, आमचे अंमल
तुम्ही आता शासनाचं काम करताय, पण परमेश्वराच्या दारात न्याय आहे.
अहो, प्रशासनाने एवढे मोठे योजना आहे, घर आमचं
दिलेले
आमचं फक्त एवढं म्हणणं आहे, तुम्ही आता कमिशनर साहेबांना फोन करा आणि त्यांना सांगा की बाबा, हे का तुम्हाला एकदम स्पष्ट सांगा त्यांना की बाबा महापालिकेत जर एक रुपयात आम्हाला घर देणार तुम्ही सांगितलेले, आम्ही मंजूर करून घेतले ना, तर बाबा म्हणतो आम्ही इथले लोक आमच्याकडे प्रॉपर्टी कार्ड नाही म्हणून आम्ही काय उगाच बांधत नाही, अनधिकृत प्लॅन पास केला असतं नाही.
सद्यस्थिती सांगा.
हे ते लोकांचा मुद्दा आहे आणि त्यासाठी ते काही लोक काही कारवाई करून देत नाही, सगळी मांडी घालून तिथं बसलेली आहेत. काय करायचं हे विसरा.
बोलतो मी.
राहत्या घरांवर कारवाई
आम्ही तर इथे बसून राहणार.
सहकार्य करा साहेब, तुम्ही आमचे दुश्मन नाहीये.
आमचा प्रॉब्लेम
सर, तुम्ही आमच्या वतीने
बाबा प्लॅन पास होत नाही म्हणून दुसरं काय बांधायचं?
तुम्हीच बोला, सहकार्य करा. सहकार्याची भावना ठरावामध्ये पण झालेलं आहे साहेब विषय.
काय आजची कंडिशन अशी आहे, पोरगं रडल्याशिवाय आई दूध पाजत नाही. आमचं म्हणणं कोण मांडत नाही. आमचं म्हणणं तुम्ही तरी मांडा. आयुक्तांना तेवढं थोडंसं आम्हाला वेळ पण नाही दिली भेटायला.
अहो, माझं घर-
आणि असं 24 तासाचा टाइम नसतो ना याच्यामध्ये.
वेळ सुद्धा नाही दिली भेटायला. एवढी खराब कंडिशन आजच्या घडीला. आयुक्त
माझं घर माझा अधिकार, प्रशासनाने 2 मिनिटं काही एक काढलेली योजना.
आम्ही किती वेळा गेलेलो आहे भेटायला तिथं, उपायुक्त साहेब भेटतात, आयुक्त साहेब भेटत पण नाही आम्हाला.
हे काय हे दादा, हे इथं इथं
नाही नाही, असं आहे का? अहो साहेब, तो
कुणाला वाटतं
असा विषय आहे का?
बरं 2 मिनिटात ते बोल.
ऐका, तुम्ही जे मेन आहेत ना ते पुढे येऊ द्या आणि थोडं थोडं मागे व्हा, हा, थोडं मागे व्हा प्लीज.
ह्याच घराबद्दल
ऐका ना,
मागे सरा, मागे सरून बसा.
ऐका, त्यांना
खाली बसा. जरा मागे सरा, मागे सरा.
त्यांना एकतर मागे बसवा, नाहीतर मागे तरी सरका थोडं.
हो बरोबर आहे साहेब, आम्ही आम्हाला पण हेच करायचंय, सहकार्यच करतोय आम्ही पण.
खाली बसा जागेवर आहे.
या पाठीमागे, पाठीमागे, पाठीमागे.
काका बसा, खाली बसून घ्या तुम्ही. काका खाली बसा, खाली बसा. तुम्ही पुढे या. त्यांना येऊ द्या पुढे.
या, कोण आहे? या.
अण्णा तुम्ही थांबा माझ्या बरोबर माणूस आहे तोपर्यंत
आहे ना, मी अरे घर आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं,
घर आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
Sangava news network केवळ बातमी देऊन गप्प बसत नाही, तर त्या बातमीचा पाठपुरावा करून शासन आणि प्रशासनाकडून लोकांच्या अडीअडचणी सोडवणे या उद्देशाने कार्य करत आहे. Sangava न्यूजच्या प्रभावानं लोकांच्या समस्या सुटतात तेव्हा लोकसेवा घडली असं समजून आमच्या प्रयत्नांना यश आलं असं म्हणता येईल. यात लोकसहभाग महत्वाचा आहे. यासाठी Sangava मित्र म्हणून तुम्हीही यात सहभागी व्हा. तुमच्या भागातील समस्या, घडामोडी, कार्यक्रमांची माहिती आणि तुम्हाला काही सांगायचं असेल तर आपला Sangava जनतेचे नोकर असलेले शासकीय अधिकारी, कर्मचारी व जनसेवक असलेले लोकप्रतिनिधी यांच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न करत राहू. Sangava मित्र म्हणून न्यूज व्हॅल्यू असलेली पुराव्यानिशी माहिती Sangava न्यूजच्या 8263083329 या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवा. Sangava मित्र म्हणून आजच या ग्रुपला जॉईन होण्यासाठी आपलं नाव आणि ठिकाण लिहून वरील क्रमांकावर हाय Sangava मित्र असं टाईप करून पाठवा. लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना Sangava 1 लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.